विधान परिषद निवडणुकात काँग्रेसची मतं फुटल्याचा आरोप होतोय. गेल्या 3-4 दिवसांपासून याच विषयावर खलबतं सुरू आहेत. त्यात काँग्रेसचे इगतपुरीचे आमदार hiraman khoskar यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत आपल्या मनातली खदखद बोलून दाखवली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात काही आमदारांनी थेट वरिष्ठांकडे तक्रार केल्याचं त्यांचं म्हणणं होतं. खोसकरांच्या या वक्तव्यानंतर काँग्रेसमध्ये प्रचंड असंतोष असल्याची बाब पुन्हा अधोरेखित झाली आहे. विधान परिषद निवडणुकीत मला नार्वेकरांना मतदान देण्याचं सांगितलं होतं. आमच्यापैकी एकाचं मत फुटलं मान्य आहे, पण ते मत माझंच होतं असा अपप्रचार आता सुरू झालाय. मी शपथ घेऊन सांगितलं की गेल्या वेळी माझ्याकडून चूक झाली होती, मात्र यावेळी ती चूक मी केली नाही. असं असतानाही माझ्यासारख्या गरीब माणसावर आरोप करणं योग्य नाही. पक्षश्रेष्ठींनी माझ्या मतदारसंघात काय चाललंय हे गेल्या 5 वर्षात कधीही विचारलं नाही. फक्त तू असं का केलं, तसं का केलं एवढंच विचारण्यात आलं. खोसकरांच्या या विधानानं मात्र काँग्रेसमधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. hiraman khoskar यांनी या वाहिनीशी बोलताना मनातली खदखद बाहेर काढली आहे. ते म्हणाले, माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्यांवरच आरोप केले जातात, मात्र कार्यकर्त्यांची इतर जी 6 मतं फुटली आहे त्यावर प्रदेशाध्यक्ष का बोलत नाही? फक्त माझंच नाव घेताय. नाना पटोले प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून अनेक आमदार नाराज आहेत. शपथ घेऊनही माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्यावर आरोप केले जात आहेत. नाना पटोले यांनी मतदारसंघात काय चाललंय याबद्दल कधीच काही विचारलेलं नाही. पक्षश्रेष्ठींकडून माझी बदनामी होणं हे चांगलं नाही. खोसकर म्हणाले, नाना पटोले प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून अनेक आमदार नाराज आहेत. मी त्यांची नावं सांगणार नाही, पण त्यांनी वरिष्ठाकडे याबाबत तक्रार केली आहे. मी तक्रार केलेली नाही. मला तिकीट द्यायचं की नाही हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. त्यांना तिकीट द्यायचं नसेल तर देऊ नका, पण मला बदनाम करू नका. पक्षश्रेष्ठींकडून बदनामी होणं हे चांगलं नाही. माझ्या मतदारसंघातील प्रश्नाबाबत त्यांनी कधीही विचारलं नाही. काम होतात की नाही ते विचारलं नाही आणि आता बदनामी करतायत. खोसकर म्हणाले, तिकीट द्यायचं नसेल तर देऊ नका, पण बदनाम करू नका. मी याबद्दल कार्यकर्त्यांशी बोलून पुढील भूमिका ठरवणार आहे. तसेच पक्षश्रेष्ठी हे माझी बदनामी करत आहेत. काँग्रेसचे अनेक आमदार अध्यक्षांवर नाराज असून त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे, असं hiraman khoskar यांनी सांगितलं आहे. विधान परिषद निवडणुकीनंतर पक्षातील खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे. काँग्रेसमध्ये सगळं अलबेल नसल्याचं यावरून सिद्ध झालंय. आता काँग्रेस फुटलेल्या आमदारांवर काय कारवाई करणार आणि प्रदेशाध्यक्षांवरील तक्रारीबाबत काय निर्णय घेणार हे येत्या काळात पाहावं लागणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आल्याने राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.